हिऱ्या मोत्याचा रुबाब, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप घराचा तो पाया, जेव्हा कोसळते घर, उलाढाली करतो हा बाप या घरासाठी. शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी. घर बायकोनी मुले यांना जगवण्यासाठी बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी. बाप साठवितो अश्रू वाट पाहे त्या क्षणांची, बाप साठवितो अश्रू वाट पाहे त्या क्षणांची. जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, ज्याने जपले मुलांना तळ हाती पाकळ्यात. अशा बापासाठी यावे थोडी आसवे डोळ्यात. बाप थकल्यावर त्याचा बनावा आधार, नाही उपयोग पुन्हा जणू किती घातले पितर. बाप म्हणजे असे की एक झाडच अबोली, बाप म्हणजे मुलांची एक अव्यक्त माऊली, एक अव्यक्त माऊली. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या वडिलांसाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. त्यांचे उपकार कितीही व्यक्त केले तरी हे कमी असतात. छोट्या छोट्या संकटात आपल्याला आई आठवत असते, परंतु समोर जेव्हा साप दिसतो तेव्हा नक्कीच आपल्याला बाप आठवत असतो. कारण मोठ्या संकटांना धीर देण्याचं काम जर कोणी करत असेल तर बाप करत असतो. आई आपल्याला कड्यावर घेते, कारण जे मला दिसतं ते माझ्या बाळाला दिसतावं अशी अपेक्षा आईची असते. पण बाप आपल्याला खांद्यावर घेतो इथे यासाठी, कारण जे मला दिसत नाही ते माझ्या मुलाला दिसावं, माझ्या मुलीला दिसावं अशी अपेक्षा डोळ्यासमोर ठेवणारा आपला बाप असतो. पुन्हा एकदा मी आहेर पाटील परिवार व मनगटे पाटील परिवाराच्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. चिसौका काव्या व चिरंजीव केशव या वधू आणि वरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेल्या सर्व आप्तेष्ट नातेवाईक व सगळ्या सोयऱ्यांचं सर्वांचं मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो.